नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं jayashri Chimanpure या चॅनलमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याची भाजी. तर रेसिपी बघण्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि साईडला बेल आयकॉन आहे तिथेसुद्धा क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. आणि चला आता बघूया भाजी कशी बनवायची. तर आता भाजी बनवण्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. इकडे अर्धा दुधी भोपळा घेतलेला आहे, जो बारीक कट करून घेतलेला आहे आणि असा बारीक कापून घेतला आहे. आणि अर्धा कांदा चिरून, लसण पाकळ्या बारीक चिरून घेतल्या, अर्धा टोमॅटो, बाकी धनिया पावडर, मसाला, हळदी पावडर, मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ आणि तेल. मसाला तुम्ही कुठलाही वापरू शकता, तुमच्या किचनमध्ये जो अवेलेबल असेल तो मसाला तुम्ही वापरू शकता. आणि आता इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढई छान गरम झालेली आहे, त्यामध्ये टाकूया 2 चमचे तेल टाकायचं आहे आणि जिऱ्याची फोडणी द्यायची आहे, तर जिरं टाकायचं आहे. आता कांदा टाकायचा आहे. मस्त कांदासुद्धा लाल तळून घ्यायचा आहे बरं का. आणि लसण, टोमॅटो टाकायचा आहे. आणि आता टोमॅटो टाकल्यावर परतून घ्यायचा आहे 1 मिनिट.
लावलं का?
आता हे सर्व सुके मसाले टाकायचे आहेत कांदा तळून झाल्यावर. आणि परत अर्धा मिनिट व्यवस्थित मिक्स करायचं आहे. लगेच जळू शकतात मसाले, त्यामुळे लगेच आता आपल्याला इथे अर्धाच मिनिट मी परतून घेतलेले आहेत. आणि दुधी भोपळा हा कट केलेला टाकलेला आहे, तो असा व्यवस्थित आपल्या या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचा आहे. पूर्णपणे व्यवस्थित मिक्स झाल्यावर झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला अगदी 2 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. तर 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल मस्त भरपूर प्रमाणात वाफ आलेली आहे. आता आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत.
थांब, थांब, मी जेवण करतो मग. हा, मला जेवण करेन मग, असं नाही करू बेटा. थांब ना, मला जेवण करून घेतो बेबी.
आता इथे 1 वाटी पाणी टाकायचं आहे. मी इथे 1 वाटी पाणी टाकलेलं आहे.
पडशील, पडशील, पडशील.
थोडं शिल्लकही टाकलं तरी काहीच हरकत नाही.
उभं राहा, उभं राहा.
पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून आपल्याला झाकण ठेवून आता ही भाजी व्यवस्थित शिजून घ्यायची आहे. आपली भोपळा मऊ पडेपर्यंत भाजी शिजून घ्यायची आहे. तर मला किमान 15 मिनटं तरी लागलेले आहे शिजण्यासाठी मंद आचेवर. आणि तुम्ही बघू शकाल भाजी रेडी आहे.
भोपळा पूर्ण शिजलेला आहे, बघा मऊ पडलेला आहे. आता यामध्ये आपल्याला वरण टाकायचं आहे. हे बघा, मी इथे डाळ शिजून घेतलेली आहे तुरीची आणि व्यवस्थित मॅश पण करून घेतलेली आहे. आता आपल्याला हे वरण यामध्ये टाकायचं आहे. साधं वरण शिजून घेतलेलं आहे, ज्यामध्ये फक्त मीठ आणि थोडंसं तेल टाकून ही डाळ शिजून घेतलेली होती आणि थोडीशी हळद टाकूनच शिजून घेतलेली होती. अशी एकदम साधी आपली डाळ शिजून यामध्ये टाकायची आहे. आणि आणखी मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आणि आता पाणी टाकल्याच्या नंतर तर इथे आपल्याला मस्त दणकून 4-5 उकळ्या काढून घ्यायच्या आहेत. बघा, उकळ्या मस्त आलेल्या आहेत. म्हणजे जो भोपळ्याचा वरणाचा पूर्ण जो फ्लेवर असेल तो असा एकत्र झालेला आहे इथे आणि भोपळासुद्धा मऊ शिजलेला आहे. तर आता आपली ही भोपळ्याची भाजी तयार आहे खाण्यासाठी. तर तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भातासोबतही खाऊ शकता. आणि आता गॅस मी बंद करते. तर तयार आहे भोपळ्याची भाजी. व्हिडिओ आवडला असेलच. बघा, थोडं थंड झाल्यानंतर हे बघू शकाल तुम्ही किती मस्त दिसत आहे. थोडा घट्टसरपणा आलेला आहे आणि पातळही आहे, जे की तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, भातासोबत, पोळीसोबत. आणि चला आता व्हिडिओ आवडला असेलच तर लाईक करा, नसेल आवडला तरी लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.